या ठिकाणी असलेल्या सर्व युवक आणि युवतींना आणि पालकांना मी आवाहन करतो, आश्वासित करतो. दोन प्रकारचे डीबीटी मिळते. आदिवासी आश्रमशाळेचा थोडा भाग बाजूला ठेवा. विद्यार्थी वसतिगृहामध्ये राहणारे विद्यार्थी, डीबीटीच्या माध्यमातून शिक्षण घेणारे विद्यार्थी आहे. मी या ठिकाणी असलेल्या पालकांना, विद्यार्थ्यांना, माझ्या पत्रकार बांधवांना सर्वांना आवाहन करतो, यानंतर डीबीटीचा पैसा रेग्युलर मिळेल, कधी अनियमित होणार नाही, अशा प्रकारचं सर्वांना आवाहन करतो. आदिवासी विभागावर कधी गैरसमज आणि अविश्वास करू नये अशी विनंती करतो. कारण सातत्याने नियमितपणे एटी साहेब डीबीटीच्या बाबत विषय येतो, आंदोलन करते, असा प्रकार भविष्यात पडताना मी काही करील, परंतु डीबीटीचे पैसे शिल्लक राहील, कमी पडणार नाही, अशा प्रकारचा धोरणात्मक निर्णय घेऊन माझा मुलगा, माझी मुलगी डीबीटीच्या मानधनापासून वंचित राहणार नाही, अशाच प्रकारचा आम्ही धोरणात्मक निर्णय घेतले असल्यामुळे तो प्रभावीपणे अंमलबजावणी केल्याशिवाय राहणार नाही, असं सुद्धा या ठिकाणी मी सर्वांना आश्वासित करतो.